आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यात दुपारी 2 वाजेपर्यंत तब्बल 42% मतदान झालेले आहे. सर्वाधिक मतदान करवीर मतदारसंघात झालं असून तिथं जवळजवळ 45पेक्षा जास्त टक्क्याने मतदान झालेलं आहे. चंदगडला 39, <clears throat> Radhanagari 42, Kagal 41, दक्षिण 35, उत्तर 35, शाहूवाडी 41, हातकणंगले 35 या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. मतदानानंतर अनेक उमेदवार आणि नेत्यांनी विजयाची खात्री व्यक्त केलेली आहे.
विशेष करून महाराष्ट्रातला
खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज पाटील नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड उत्साहात मतदान होतंय. अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचा आणि नवं विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आणायचा हा निर्धार महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं त्या ठिकाणी घेतलेला आहे. मराठा समाजावर आंदोलन केलेलं, आंदोलनावर झालेल्या लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल, बदलापूरची घटना असेल, वाढलेली महागाई असेल, ह्या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली 13 कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल अशी आम्हाला खात्री आहे. कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून शिरोळपर्यंत सकाळपासून अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे. काही ठिकाणी तांत्रिक EVM मध्ये अडचणी येत आहेत, परंतु तत्परतेनं प्रशासनही तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतंय. काही किरकोळ तक्रारी येतात, परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल.
पैसे वाटल्याचं प्रकरण आहे, कशा प्रकारे बघता? कारण मोठ्या प्रमाणात टीका झालेली आहे, विनोद तावडेंनी मात्र साफ इन्कार केलेला आहे.
नाही, हे सरकार खोकेवाला सरकार आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. पैशाच्या ताकदीवर मतं घेण्याचा प्रयत्न हे सरकार करतंय हे आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहीत आहे. परंतु हे पैसे देऊन उद्याची महागाई अंगावर घ्यायची का, उद्याची बेरोजगारी अंगावर घ्यायची का, हा जनतेनं निर्णय घेतलेला आहे की हे करणार नाही आणि सुज्ञ आहे जनता, हे सगळं उघड्या डोळ्यानं बघते. महाराष्ट्राची ज्या पद्धतीनं इमेज आज देश पातळीवर चालली आहे ती मान झुकवणारी या ठिकाणी, मान खाली घालणारी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून महाविकास आघाडीलाच लोक मतदान करतील अशी आम्हाला खात्री आहे.
राज्यामध्ये काय चित्र वाटतं तुम्हाला? ज्या पद्धतीनं प्रचाराचे मुद्दे होते, आरोप प्रत्यारोप झाले, धर्म, त्याबरोबर गॅरंटी, हे सगळे मुद्दे आले, महत्वाचे काय मुद्दे वाटतात तुम्हाला?
नाही, मी म्हणलं सातत्यानं आम्ही सांगतोय, महाराष्ट्रातला मध्यमवर्गीय महागाईनं पिचलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, MPSCचे नव्हते एवढे आंदोलन या महायुतीच्या काळात झालेले आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र धर्म वाचवला पाहिजे या भूमिकेतून आदरणीय राहुलजी असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक विश्वासाचं सरकार देतोय. अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आमदारच पळून जायला लागले, पक्ष फुटायला लागले, विश्वास ठेवायचा कोणावर असं सामान्य जनतेला वाटतंय. आणि म्हणून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहे आणि हाच नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आता गेलेला आहे.
गेल्या 2 दिवसापासून गाड्यांची तोडफोड होते. सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या ऑडिओ क्लिप आहेत त्या बाहेर काढल्या जातात. नेमकं काय वाटतंय?
मला वाटतं हे एक षडयंत्राचा भाग आहे, कारण की काल जी घटना विरारमध्ये घडली त्याचा उतारा म्हणून ताबडतोब काहीतरी काढायचं आणि मग ती बातमी किल करायचा प्रयत्न करायचा, परंतु सत्य लोकांना माहीत आहे. आणि म्हणून सुप्रियाताईंनी त्याचा खुलासा केलेला आहे, नाना पटोलेंनी त्याचा खुलासा केलेला आहे. हे षडयंत्र आहे आणि हे फक्त निवडणुकीचे केलेला स्टंट आहे. महाराष्ट्रातली जनता असल्या चुकीच्या गोष्टींना बोलणार नाही. जे टीव्हीवर बघितलेलं आहे विरारमधलं ते सत्य लोकांच्या समोर आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात काय परिस्थिती दिसते? कारण
नाही, मी म्हटलं जसं कोल्हापूर जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीला प्रचंड मॅन्डेट त्या ठिकाणी, कारण की गेल्या 2.5-3 वर्षामध्ये टक्केवारीचे प्रतिनिधी या कोल्हापूरमध्ये टक्केवारीच्या माध्यमातून या कोल्हापूरला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही कोल्हापूरच्या विकासाचं विजन घेऊन पुढे जात आहोत. कोल्हापूर जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा आहे. आर्थिकदृष्ट्या संपन्न जिल्हा करणे, रोजगार इथं देणे, शेतकऱ्यांना न्याय देणे ह्या आमच्या भूमिका आहेत. आणि म्हणून कोल्हापुरात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार 100% निवडून येतील.
25 नोव्हेंबरला राज्य सरकारची मुदत संपते, त्याच्या अगोदर सरकार स्थापन करावे लागणार.
नाही, हे आम्ही नाही, हे ज्यावेळी तारखा जाहीर झाल्या त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की 2 दिवस सरकार स्थापनेसाठी, याचा अर्थ राज्यपाल राजवट आणायची आणि मग खेळ करत बसायचा.
त्याच्यात घोडेबाजार होईल अशी
परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे, हा खेळ होऊ द्यायचा नसेल तर महाविकास आघाडीचे 180 आमदार या राज्यामध्ये आले पाहिजे, जेणेकरून पर्यायच राहणार नाही. स्थिर सरकार ही आजच्या काळात महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी काय पाहिजे तर स्थिर सरकार पाहिजे. हे असलं चुकीचं सरकार, फोडाफोडीचं सरकार नको. आणि म्हणून राज्यपाल 26 तारखेनंतर आम्हाला तशी वेळ येणार नाही, कारण की मॅक्झिमम जागा आमच्या येतील आणि राज्यपालांना आम्हालाच बोलवावं लागेल.
जिल्ह्यात 10च्या 10 जागा
राज्यात पुन्हा एकदा भाजपचेच मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीने पुन्हा भाजपचे नेते सकाळपासून बोलतायत.
मला वाटतं अमित शहानी परवा स्टेटमेंट केलेलं आहे, काय होणार काय नाही होणार, तशी वेळ त्यांच्यावर येणार नाही. ते दिवा स्वप्न आहे त्यांचं. सरकार महाविकास आघाडीचे येऊन मुख्यमंत्री आमचाच होणार.
पण काँग्रेसनं आतापासून स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केलेली आहे. DK Shivakumar यांच्यावर जबाबदारी दिल्याची चर्चा आहे, नेमकं काय?
नाही नाही, शेवटी निकाल लागल्यानंतर त्वरित पावलं उचलणं हे प्रत्येक पक्ष करत असतो. सत्ता स्थापनेसाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्या करण्याची भूमिका तिन्ही पक्षाची असेल.
सतेज पाटलांचं प्रेडिक्शन काय आहे, फिगर काय सांगते?
नाही, मी म्हणलं तसं महाराष्ट्रामध्ये 180 जागा या निश्चितपणे महाविकास आघाडीच्या येतील.
क्या कहेंगे, क्या
साहेब, काय कसा उत्साह पाहायला मिळतो आज संपूर्ण परिवारासह तुम्ही वोट करायला?
मी संपूर्ण परिवारासह मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे. आत्ताच इथं कोल्हापुरातच नाही, सबंध महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बनवण्यासाठी प्रचंड नागरिकांच्या मध्ये उत्साह आहे. याचं कारण आहे 2019 ते 2024 महाराष्ट्रातल्या जनतेनं पहिले 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारचा कारभार पाहिलेला आहे आणि नंतरचे 2.5 वर्ष महायुतीच्या सरकारचा कारभार पाहिलेला आहे. पहिल्या 2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं एक स्थगितीचं सरकार प्रसिद्ध होतं, घोटाळेबाज, भ्रष्टाचार, उद्योगपतींना त्रास देणारं आणि घरातून मुख्यमंत्री मोदी सरकार चालवत होते, असं एक सरकार जनतेनं पाहिलं. आणि नंतरच्या अलीकडच्या या कालावधीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं जे सरकार इथं काम करत राहिलेलं आहे. आपण पाहिलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात राज्यात झालेले आहे. FDI देशामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रात आणण्याचं काम आमच्या महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोककल्याणकारी योजनाचा एक धूमधडाका, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेतकऱ्यांसाठी 7.5 पर्यंतचे वीज बिल माफ, शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये खात्यावर देणं, मुलींना मोफत शिक्षण, अशा अनेक योजना वैयक्तिक लाभाच्या दिल्यामुळं अतिशय सरकार हे लोकप्रिय झालेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतायत, पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारला पाठबळ देत आहेत आणि मला विश्वास आहे 23 तारखेला राज्यामध्ये महायुतीचं सरकार बनेल.
खरं तर या सगळ्या प्रचार दरम्यान आपलं टीका देखील झाली, त्या पद्धतीने विरोधकांनी त्यानंतर
हे पहा, विरोधकांकडे प्रचारासाठी विकासाचे मुद्दे नाहीत, कुठलाही अजेंडा नाही, कुठलंही विजन नाही. त्यामुळे अशा कुठल्या याच्यातून ज्या गोष्टीवर पडदा पडलेला आहे अशा गोष्टी लोकांच्या समोर नेऊन काय दयावया येते का बघण्याचा केविलवाना प्रयत्न त्यांचा आहे, त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही.
कोल्हापुरात 10-0 होईल अशा पद्धतीचा दावा देखील विरोधक करतात, कसं बघताय?
हे खरं म्हणजे हा डायलॉग माझा आहे. कोल्हापूरमध्ये 10-0 होईल मी एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं, कारण जिल्ह्यामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. जी महायुती आहे यामध्ये जिल्ह्यातले सर्व दिग्गज नेते आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, कोरे साहेब आहेत, आवाडे साहेब आहेत, महादेवरावजी महाडिक, मी, आम्ही सगळी मंडळी ताकदवाली मंडळी एका बाजूला असल्यामुळं, महायुतीमध्ये असल्यामुळं 10 महाविकास आघाडीला 0च मिळणार आणि महायुतीला 10 मिळणार अशी परिस्थिती 10-0च राहील.
मतदानाच्या आदल्या दिवशी विनोद तावडेंचा व्हिडिओ व्हायरल झाला.
मी आपल्याला सांगितलं की विरोधकांकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत, त्यामुळे अशा काही गोष्टीतून ते मतदान काय मिळेल का याचा केविलवाना प्रयत्न करतायत. कुठेही आमचे राष्ट्रीय महासचिव आहेत विनोद तावडे, ते कसे पैसे वाटू शकतात? ते एका हॉटेलमध्ये होते आणि तिथं जाऊन त्या लोकांनी, नागरिकांनी गोंधळ केलेला आहे. यामध्ये काही तथ्य नाही.